बुलढाणा जिल्ह्यातील रायपूर पोलीस स्टेशन समोर नाकाबंदी दरम्यान मोटरसायकलवर अवैध दारूची वाहतूक करणाऱ्या दोघांना अटक करण्यात आलेली आहे. पोलिसांनी त्यांच्या मोटरसायकलीवरील पोतडीमध्ये 90 आणि 180 मिलीच्या 70 सीलबंद देशी दारूच्या शिशा जप्त केल्या आहेत. एकूण मुद्देमालाची किंमत अंदाजे 4200 रुपये आहे. मिळालेल्या माहितीनुसार 25 ऑक्टोबर 2025 रोजी रात्री अंदाजे 8:30 वाजता रायपूर पोलीस स्टेशन समोर नाकाबंदी दरम्यान संशयास्पदरित्या मोटरसायकलवर अवैध दारू वाहतूक करत असलेल्या दोन व्यक्तींना पोलिसांनी ताब्यात घेतले. चालकाची ओळख ज्ञानेश्वर रामराव अवघडे आणि मागे बसलेल्या व्यक्तीची ओळख रामेश्वर रामराव अवघडे अशी झालेली आहे. जप्त केलेल्या पोतडीची तपासणी पोलिसांनी पंचासमक्ष केली असता त्यामध्ये कोकण देशी दारू संत्रा 999 कंपनीच्या सीलबंद 180 mlच्या 35 शिश्या आणि 90 mlच्या 35 शिश्या सापडल्या. या सर्व मालाची किंमत अंदाजे 4200 रुपये आहे. गुन्ह्यात वापरलेली जुनी मोटरसायकल सुद्धा जप्त करण्यात आलेली असून त्याची किंमत अंदाजे 35,000 रुपये आहे. यामुळे एकूण जप्त केलेला मुद्देमाल 39,200 रुपयांचा ठरलेला आहे. पुढील तपासणीसाठी पोलिसांनी दारूच्या 90 मिली व 180 मिलीच्या प्रत्येकी एक एक शिशा नमुना म्हणून बाजूला काढून पंचाच्या सह्यासह सील केलेल्या आहेत. आरोपी विरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांना न्यायालयात हजर राहण्याबाबत नोटीस देण्यात आलेला आहे. News Xpress साठी बुलढाणावरून अखिल यांची बातमी.